Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
उरूण ईश्वरपूर येथील श्री संभूआप्पा बुवाफन यात्रा आजपासून सुरू. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला ऐतिहासिक मठ यात्रेसाठी सज्ज. ईश्वरपूर, तालुका वाळवा परिसरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या श्री संभूआप्पा बुवाफन उरूण ईश्वरपूर येथे यंदाचा यात्रा उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. श्रद्धा, भक्ती आणि सौहार्द यांचा संगम घडवणाऱ्या या यात्रेचा शुभारंभ 1 नोव्हेंबरपासून सुरू. आज 1 नोव्हेंबरला गल्प चढवून यात्रेस सुरुवात करण्यात आले. विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजजागृतीपर कार्यक्रमांची सांगता 7 नोव्हेंबरला होणार आहे. या यात्रेत फकीर होणे, रोजे, उपवास, गंधरास तसेच पूजाची पौर्णिमा, फकीर पूजन अशा पारंपरिक धार्मिक विधींचा समावेश आहे. यासोबतच प्रसिद्ध कलाकार आणि शाहिरांच्या बहारदार कार्यक्रमांनीही यात्रेला सांस्कृतिक रंग चढणार आहेत. या यात्रेला प्रत्येक वर्षी सर्व समाजातील लोक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. मठाचे महंत श्री मिलिंद रामचंद्र मटकरी हे पुढे म्हणाले.
आज यात्रेचा पहिला दिवस की जो मंडप चढण्यापासून सुरुवात होते आणि हा मंडप, हा कापडी मंडप सर्व मानकरी आणि गावकरी भक्तजनांच्या सर्व एकत्र येऊन हा मंडप चढवला जातो. आणि हा मंडप चढल्यानंतर आजपासून मंडपाखालचे रोजे चालू होतात आणि हे रोजे 5 दिवस असतात. मंडप चढल्यापासून पौर्णिमेपर्यंत उपवास, जसं मुस्लिम लोकांचे रोजे असतात तसंच पद्धतीनं उपवास केले जातात आणि सर्व जाती धर्मातील लोक हा उपवास करतात. मंडप चढल्यानंतर साखर वाटप केली जाते आणि त्याच दिवशी संध्याकाळी महंत फकीर मानाचे फकीर केले जातात. तो मान कोल्हापूरचे वायचळ यांचा आहे, त्यांना आणि मटकरी परिवारांना तो फकीर केले जातं. दुसऱ्या दिवशी धज बांधणे, की जो धज गोटखिंडे परिवाराकडे तो मान आहे की तो धज त्यांनी पूजून आणायचा असतो आणि ते कापड इथं पूजल्यानंतर दोन्ही शिखराला तो बांधला जातो आणि 3, 4, 5 ह्या 3 दिवसात फकीर होण्या कार्यक्रम असतो. जो गळ्यामध्ये निळं कापड आणि हाताला दोरा बांधला जातो, तो 3 दिवसाचा प्रोग्राम असतो. आणि हे फकीर हे नवसानंही बोलून केले जातात, काही आपल्या श्रद्धेनं केले जातात, इवन आपल्या जनावरांना सुद्धा ते फकीर केलं जातं की एखाद्याचं जर रेडकू दगावत असेल पिल्लू तर त्यासाठीही फकीर केलं जातं. अशा पद्धतीने हा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी जो यात्रेचा मुख्य दिवस असतो पौर्णिमा दिवस, हा संभोपांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी दहीभात मलिदा हा नैवेद्याचा मान आहे, तो दिवसभर नैवेद्याचा कार्यक्रम चालू असतोच. आणि त्या दिवशी पोवाडाही असतो संध्याकाळी शाहीर विभूत्यांचा. दुसऱ्या दिवशी पोवाडा आहे देवानंद माळी यांचा आणि तिसऱ्या दिवशी भावगीत भक्तिगीतचा कार्यक्रम आहे. ह्या यात्रेचा जो मुख्य दिवस आहे पौर्णिमा, ह्या दिवशी कर्नाटकातील सुद्धा लोक भरपूर प्रमाणात या यात्रेला येतात आणि फकीर पूजनाचाही कार्यक्रम हा तितकाच श्रद्धेनं केला जातो की फकीर ज्याच्या ज्याच्या घरी होतात त्यांनी आपल्या घरी एक 5-7 मुलं त्या खाऊ घालायची, त्यांचं पाद्यपूजन करायचं आणि त्यांना येथेच तुमच्या इच्छेनुसार त्यांना दक्षिणा देऊन तो विधी पार पाडला जातो. अशा पद्धतीने इस्लामपूर नगरीत सर्व ठिकाणी सर्वांच्या घरी हा फकीर पूजनाचा कार्यक्रम केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर बैल बाजारही तेवढाच मोठ्या प्रमाणात असतो. स्टॉल्स असतात, पाळणेही खूप असतात. असा हा 15 दिवसाचा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.